मित्र हो, आपण जर नवोदयची तयारी करत असाल किंवा आता आपण चौथीमध्ये आहात आणि पुढील वर्षी पाचवीला जाणार असाल तर नवोदय प्रवेश परीक्षा आणि या नवोदय प्रवेश परीक्षेसाठी उन्हाळी 5 महिन्याची बॅच आपण या ठिकाणी सुरू करतोय. तर या बॅचचं वैशिष्ट्य काय असणार आहे किंवा नेमकं या बॅचमध्ये आपल्याला काय घटक शिकता येतील, कोणत्या पद्धतीची तयारी केली जाऊ शकते, याबद्दल सविस्तर माहिती आपणास या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर नवोदय प्रवेश परीक्षा इयत्ता पाचवी वर्गामध्ये म्हणजे पुढील वर्षी जे विद्यार्थी पाचवीमध्ये असणार आहेत त्यांच्यासाठी खरं तर हा उन्हाळी वर्ग आहे. समर व्हॅकेशन असं म्हणायला काय अडचण नाही आपल्याला, समर व्हॅकेशन. तर या उन्हाळी वर्गामध्ये नवोदय परीक्षेची संपूर्ण तयारी अगदी 5 महिन्यामध्ये केली जाणार आहे. 5 महिने. आता बऱ्याच पालकांना असं समज आहे की नेमकं नवोदयची परीक्षा कधी होते किंवा परीक्षाची सुरुवात कधी करावी, तर आपल्या माहितीस्तव नवोदय प्रवेश परीक्षेची तयारी बरेचसे पालक हे तिसरी चौथीपासून करतात. म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांचा चौथीमध्येच अभ्यासक्रम पूर्ण होतो. त्यामुळं उशीर न करता जर आपला विद्यार्थी आता सध्या चौथीमध्ये शिकत आहे आणि जूनपासून पाचवीला जाणार आहे, जूनपासून जर आपला विद्यार्थी पाचवीला जाणार असेल तर तुम्ही या उन्हाळ्यामध्ये नवोदयचा पूर्ण सिलेबस शिकवून घ्या. त्यासाठी आपण क्लासेस लावले पाहिजेत का? अजिबात नाही. म्हणजे क्लास लावावे असा काहीही भाग नाही, क्लास लावावेच असे नाही. मग काय करावं लागेल तर तुम्हाला स्वतः विद्यार्थ्यांची नवोदयची तयारी करून घ्यावी लागेल. मग घरी आई असेल, वडील असेल, वडील, आजी, आजोबा, चुलते, मोठा भाऊ, कुणाकुणही आपल्या विद्यार्थ्याची तयारी करून घ्या. आणि जर आपल्याकडे ही सुविधा नसेल किंवा आपण जर समजा खेडेगावामध्ये राहत असाल तर त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी क्लासची पण सुविधा नसते. मग आपला विद्यार्थी हुशार असतो आणि हुशार विद्यार्थ्यांना जर योग्य वेळी मार्गदर्शन नाही मिळालं, हुशार विद्यार्थ्यांना जर योग्य पद्धतीनं गाईड नाही केलं तर त्यांच्या हुशारीचा त्यांनाही काही उपयोग होत नाही आणि यश पण मिळत नाही. त्यामुळे जर आपण विचार करत असाल की माझा विद्यार्थी नवोदयला गेला पाहिजे, माझ्या विद्यार्थ्याची मला नवोदयची तयारी करायची आहे, आत्ता करायची आहे, जूनला करायची आहे किंवा परीक्षेच्या आधी करायची आहे, तर सुरुवात लवकर करा.
कारण इतकी स्पर्धा आहे की पालकांच्या मनातच खरी स्पर्धा आहे आणि यातून पालक आपल्या विद्यार्थ्याचा नवोदयचा अभ्यासक्रम चौथीमध्येच पूर्ण करतात बरेचसे. आणि मग आपण विचार करतो की आपला विद्यार्थी पाचवीला गेल्यावर आपण तयारी करू, तोपर्यंत चौथीला अभ्यासक्रम पूर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा दोनदा अभ्यासक्रम पूर्ण होतो. त्यामुळे हा उन्हाळा आपल्या विद्यार्थ्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असून या उन्हाळ्यात आपण 5 महिन्यामध्ये नवोदयचा पूर्ण अभ्यासक्रम आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या मुलांना, आपल्या मुलीला शिकवू शकतात. तर नवोदय प्रवेश परीक्षा क्लास, या क्लासचं वैशिष्ट्य काय आहे? तर हा क्लास 1 फेब्रुवारी ते 30 जून या 5 महिन्यामध्ये दररोज लाईव्ह झूमद्वारे घेतला जाईल. कालावधी आहे 5 महिने. या 5 महिन्यामध्ये सर्व विषय शिकवले जातील, म्हणजे अंकगणित, मानसिक क्षमता चाचणी आणि मराठी व्याकरण आणि उतारे. कारण मराठी व्याकरण परीक्षेला आता विचारलं जाऊ लागलेलं आहे. यावर्षी आपल्याला समानार्थी, विरुद्धार्थी शब्दाच्या जाती हे विचारलं गेलं. पुढे आणखी काय वाढेल हे माहिती नाही, त्यामुळे संपूर्ण मराठी व्याकरण घेणं अपेक्षित आहे. मग हा क्लास, याचा वेळ काय आहे? तर ही जी वेळ आहे क्लासची ती आहे संध्याकाळी 7 ते 8 सायंकाळी. आता बऱ्याच म्हणजे पालकांनी काही इतर ठिकाणी काही समजा क्लास जॉईन केले असतील किंवा काही इतर या ठिकाणी वेगळा काही क्लास असू शकतो किंवा अभ्यास असू शकतो. तर जरी आपण या वेळेमध्ये उपलब्ध नसाल किंवा आपला विद्यार्थी या वेळेमध्ये इतरत्र कुठं समजा जॉईन असेल किंवा अभ्यास करत असेल, तर जे झूम मीटिंगमध्ये शिकवलं जातं ते रेकॉर्डिंग व्हिडिओज तुम्हाला मिळतात. तर झूम क्लास जो आहे तो सोमवार ते शुक्रवार या 5 दिवसामध्ये असेल, 5 डेज प्रत्येक आठवड्यातून. मग शनिवार रविवारी काय असेल? तर शनिवार आणि रविवार ऑनलाईन टेस्ट असतील. या ठिकाणी माहिती दिलेली आहे पहा. 5 महिन्यामध्ये संपूर्ण अभ्यासक्रम शिकवला जाईल. आठवड्यातून 5 दिवस झूम मीटिंग, वेळ सायंकाळी 7 ते 8, शनिवार रविवार ऑनलाईन टेस्ट. आता शनिवारी आणि रविवारी जी ऑनलाईन टेस्ट घेतली जाणार आहे, ऑनलाईन टेस्ट तर ही टेस्ट बँकिंग प्रमाणे घेतली जाते. बँकिंग परीक्षेला ज्या पद्धतीनं टेस्ट असते बँकिंग, अगदी त्या पद्धतीनं या टेस्टमध्ये समजा तुमच्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, क्लासमध्ये समजा 120 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली तर 120/5 असा तुमचा निकाल दिसतो. याचा अर्थ काय की 120 विद्यार्थ्यांमध्ये तुमच्या मुलाचा 5वा क्रमांक आहे. म्हणजे तुमच्या विद्यार्थ्याची गुणवत्ता प्रत्येक टेस्टमध्ये अगदी पर्सेंटाईल पद्धतीने या ठिकाणी पाहायला मिळेल. यावरून आपल्या विद्यार्थ्यामध्ये सुधारणा करणं गरजेचं किती आहे, म्हणजे 100 विद्यार्थ्यामध्ये 200 विद्यार्थ्यामध्ये माझा मुलगा कितवा आहे हे पण तुम्हाला कळेल. आणि यासाठी शनिवार आणि रविवार 2 दिवस टेस्ट असेल. आता आपण Genius Maths सोबत आहात, यापूर्वी पण आपण Genius Maths पाहिला असेल आणि या वर्षीचा गेल्या वर्षीचा रिझल्ट आपल्याला माहिती असेल. तर गेल्या वर्षी आपल्या माहितीस्तव जवळपास 25 विद्यार्थी नवोदय पात्र झाले होते. पात्र म्हणजे 25 विद्यार्थ्यांना नवोदयला प्रवेश मिळाला होता. आता बऱ्याच पालकांचं हे असतं की मग आम्ही हा क्लास लावला म्हणजे रिझल्ट 100% आहे का? असं अजिबात होणार नाही. कारण एक बेस्ट देण्याचा Genius Maths परिवार तुम्हाला बेस्ट चांगल्या पद्धतीनं सर्व काही शिकवेल, पण तुमच्या विद्यार्थ्यांनी पण तेवढं करणं गरजेचं आहे. त्यामुळं आम्ही कोणतीही हमी या ठिकाणी देत नाहीत. फक्त एवढंच सांगू शकतो की तुमच्या विद्यार्थ्याच्या सर्व संकल्पना चांगल्या पद्धतीने क्लिअर केल्या जातील. त्याचबरोबर ट्रिक्सचा वापर कसा करायचा हे शिकवलं जाईल, बेसिक गणित शिकवलं जाईल, विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवला जाईल. आणि सर्वात महत्त्वाचं, जेव्हा जूनपर्यंत आपल्या विद्यार्थ्याचा 100% अभ्यासक्रम पूर्ण होतो तेव्हा तुमच्या विद्यार्थ्यामध्ये एक वेगळाच आत्मविश्वास निर्माण होईल. कारण अनेक विद्यार्थी जून जुलैपासून अभ्यासक्रमाला सुरुवात करतात, काही विद्यार्थी जुलै ऑगस्टमध्ये पुस्तकं खरेदी करतात. पण तुम्हाला या Genius Maths class सोबत नवोदयीचा उन्हाळीमध्ये हा समर व्हॅकेशनमध्ये क्लास जर आपण केलात तर अगदी 5 महिन्यामध्ये संपूर्ण अभ्यासक्रम आपणास शिकवला जाईल. तर हे झाली क्लासची वैशिष्ट्ये. तुम्हाला जर क्लासबद्दल आणखी जास्तीची माहिती हवी असेल तर आपण संपर्क करू शकतात 8856046142 या नंबरवर. आता या क्लाससोबत आपल्याला 2 पुस्तकं पण फ्री मिळणार आहेत. म्हणजे जर आपण हा क्लास लावला किंवा आपण या क्लासची तयारी करणार असाल, क्लास जॉईन केला तर आपणास जवाहर नवोदय विद्यालय मार्गदर्शिका, म्हणजे ही मार्गदर्शिका आपणास घरपोच पोस्टाने मिळेल. क्लास लावणाऱ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शिका मोफत दिली जाते.
यामध्ये नवीन अभ्यासक्रमानुसार सर्व घटकांचा समावेश, त्याचबरोबर जास्तीत जास्त सराव. तुम्ही जर या चॅनलवर पाहिलात नवोदय मार्गदर्शिका तर तुम्हाला त्याचा पण व्हिडिओ मिळेल, म्हणजे या मार्गदर्शिकेमध्ये काय घटक आहेत हे पण तुम्हाला पाहायला मिळतील. या मार्गदर्शिकेसोबत आपणास प्रश्नसंच पण दिला जाईल. म्हणजे तर या ठिकाणी हा प्रश्नसंच आहे. या प्रश्नसंचमध्ये तुम्हाला सरावासाठी 20 पेपर, म्हणजे 20 पेपर, यामध्ये सरावासाठी 15 आणि यापूर्वी झालेले 5 पेपर, असं 20 पेपरचा हा सराव संच. म्हणजे जे विद्यार्थी क्लास जॉईन करणार आहेत त्यांना मार्गदर्शिका आणि प्रश्नसंच हे दोन पुस्तकं, या दोन्ही पुस्तकाची किंमत जवळपास 500 रुपये किंमत असून हे दोन्हीही पुस्तकं आपणास मोफत घरपोच मिळतील. त्यामुळे जर आपण विचार करत असाल आपल्या विद्यार्थ्यांची नवोदयसाठी तयारी करण्याची, तर आजच आपण हा क्लास जॉईन करू शकतात, कारण अगदी सहज सोप्या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला हा क्लास जॉईन करता येणार आहे. तर या ठिकाणी जो व्हॉट्सअप नंबर दिला आहे यावर आपण संपर्क साधू शकतात आणि आजच आपला प्रवेश करा. जाता जाता एवढं सांगेन की हा क्लास 5 महिन्याचा जरी असेल तर जे शिकवलेले रेकॉर्डिंग व्हिडिओ जे आहेत ते तुम्ही 1 वर्ष पाहू शकता. किती? 1 वर्ष. म्हणजे नंतर तुम्हाला ते व्हिडिओ आणखी वर्षभर कधीही पाहता येतील. भेटूया लवकरच नवनवीन माहितीसह. धन्यवाद.